नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेमध्ये? तर स्क्रीनला दाखवतात. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. काय झालं हसायला?
काय नाही.
आ सकाळ सकाळ चालू आहे आमचे. बघा, इथं स्वयंपाक चालू आहे, आळू वडे बनवायचं चालू आहे. स्नेहल बाटली घेऊन कुठं चालली तू?
मी चालली फिरायला.
होय.
हम्म.
मम्मी, तू?
मी घरीच आहे.
हा?
आम्हाला डबा करून देते.
डबा करून देते का? पण तो डबा घेऊन चालली कुठं नक्की? का फिरायला चालली?
फिरायला चालली अजून.
होय.
हो, केस बोलली तर अशी सोडल्यात आणि आता उरकून मस्तपैकी बॅग भरून आम्ही निघणार आहे भर.
फायनली आमची तयारी झाली, फायनली आमची तयारी झाली. मम्मीचा स्वयंपाक झालाय करून, तर स्नेहलची झाली तयारी. ए यार, झोपाय जायचंय काय? काय घेऊन चालली? कारण दुसरीकडे राहायला जायचंय आपल्याला. <coughs> हेल्मेट फिल्मेट सगळं घेतलंय बरं का. चला, आता आम्ही निघतो आणि प्रवास कंटिन्यू तुम्ही बी करा आमच्या संग, है ना?
हम्म, आता हे बसतोय का? बसतोय.
बसतंय, चला. आता पेट्रोल टाकलंय मला, टाकी फुल केली इथं, टाकी फुल केली. निघायचं का? निघायचं का?
हम्म.
तर मॅडम काय घ्यायचं? मॅडमला आता गॉगल घेतलाय. मॅडम, काय घ्यायचं? गार गोर गार काय खायचं प्यायला?
काय? काय?
काय पण घ्यायचं. स्टिंग प्यायची का?
मिरिंडा.
बरं, मिरिंडा घेतो. तर अं, आम्ही जवळ आसपास, सोलापूरच्या जवळ आसपास पोहोचलोय. तर मागणं अजून आमच्या गाड्या काय काय येतात. तर अं, पाठीमागं कोण कोण आहे, व्हिडिओ कंटिन्यू पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल. तर अं, आम्ही जोड चाललोय श्री स्वामी समर्थ अक्कलकोट.
अक्कल.
मोबाईल काढ, काढा. समजा नाही, नेमकं कळलं पाहिजे नाही.
अहो, बांधायला लय अवघड जातं.
असं ते परत बांध. युट्यूब फॅमिलीला समजलं पाहिजे ना आम्ही नेमकं चाललोय कुठं. तर बर्थडे आयो कधी झाले, बर्थडे वगैरे झाला. बाकीच्या गाड्या आमच्या मागण्या येतातच. तर मागच्या गाडीत कोण कोण आहे ग?
मागच्या गाडीत अं, सांगवीचा आपलं बापू मामा आणि आजी आणि बापू मामाचा मित्र.
नाही, मित्र नाही, ते त्यांचं कोणतं
गाड्या खा काहीतरी.
ओळखीच आहे. तर चला, काहीतरी गार घेतो आम्ही, बघतो काय काय आहे का नाही.
हम्म.
चल या. हा,
बिस्किट आणि कुरकुरा मागच्या मागून काय.
मागच्या माग खायचं नाही.
हा.
अगं, अजून जायचं, जवळ आलंय आपल्याला.
हे बघा गॅसचा पंप, किती टाकच टाक आहे तिकडं.
आता पोचलोय इथं सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये पोहोचलोय आता ब्रिजच्या खाली. आता मागच्या गाड्या यायला लागल्या. तर हेल्मेट इकडे ठेवलंय, बॅग इथं ठेवली, जरा उभा राहावं म्हणलं, आहे का नाही?
हे बघा ना.
मागचं डेकोरेशन कसं वाटतंय सांगा मला. बघा, तर चला, त्या गाड्या गेल्या वरनं, आम्ही राहिलो खाली. तर चला आता आम्ही निघतो, आता त्यांच्या जवळ जातो जवळ. स्नेहल, चला बसा. मोबाईल तर दाखवा आपल्या याचा, मोबाईल दाखवा तुझा. काय काट दिसतंय खतरनाक.
हे बघा, आता हे सोलापूरचं बस स्टँड आहे. आम्ही आलो सोलापूरमध्ये आणि मामा ते बाहेर न गेले. आणि हे बघा किती माणसं आहेत कसले.
आता जेवाय बसलोय आणि आमची मागची गाडीची जोड आले, बाप मामा आणि आजी. तर जेवण करतो आता आम्ही मस्तपैकी. अक्कलकोट राहिले आमच्यापासून एक दहा एक ते पंधरा किलोमीटर राहिले. इथं आम्ही सकाळी केलेली वडी, इकडं वडी, इकडं चटणी, इकडं लोणचं, इकडं आपलं हे मिरच आणि ती अं, शेंगदाण्याची चपाती, भाकर नाही,
म्हणजे मिरची शेंगदाण्याची चपाती.
शेंगदाणेच नाही, हे आहे तिळाची तिळाची.
तिळाची. आणि असं मस्तपैकी आम्ही झाडाखाली बसलोय जेवाय.
तर जेवण हे करून मस्तपैकी आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला. तर अक्कलकोट इथनं दहा किलोमीटर राहिले, दहा ते पंधरा.
दहा ते पंधरा.
तर आम्ही कुरकुरा मस्तपैकी घेतलं, पाणी बॉटल एक घेतली.
चल.
चला आता हायवे निघूयात. आजी आणि मामा पण गेलं. चला आम्ही पण निघतो. इकडे एक जेऊर आहे बघा, आणि आपलं पण गाव जेऊरवाडीच आहे. जेऊर आहे इकडं पण आहे. बघा, इकडं पण एक जेऊर आहे, आमच्या तिकडं पण एक जेऊर आहे. डबल डबल गाव असं. तर बघा आता आपण पोहोचतोय अक्कलकोट मध्ये.
Solapur, Akkalkot Road.
इकडं मंदिराचा रस्ता आहे. तर आता आम्ही लावतो पार्किंगला गाडी आणि इकडं आतमध्ये मंदिर आहे. चला इकडे जाऊ आता.
पोरगं आज लय बाबा.
In two hundred meters, your destination will be on the right.
चला आता गाडी लावून येऊ आपण दर्शनासाठी.
दबक्यू दबक्यूला बघ त्याला.
धमकी लागा बरं, तेवढं बघत बसलो तुम्ही.
हा, तर फायनली आम्ही लोकेशनला पोहोचलोय. जिथं पोहोचायचं होतं तिथं पोहोचलोय. श्री स्वामी समर्थ महाराजा अक्कलकोट.
अक्कलकोट.
इथं इकडं अन्नदान वगैरे जेवण वगैरे असतं ह्या साईडला. आणि गाडी पार्किंग आपल्या तिथं केल्या तिथं पलीकडं. तर स्वामीची मोठी मूर्ती बघा इथं दाखवतो मग.
आधी तिकडे जायचं का मग?
आधी तिकडं जाऊ. आजी बघा मामा, आजी बघा, नाही तर आजी जाईन सणा सणा तिला आवरा. इकडून चला, इकडून इकडून ह्या साईडने चला. आणि बघा इकडं मोठी मूर्ती, बघा इकडे सगळीच मोठी मूर्ती, इथं मोठी मूर्ती महाराजांची, इकडं अलीकडं आणि पलीकडं स्वामीची पलीकडे मूर्ती आहे का ना.
इकडं मिठाई, पेढ, नारळ सगळंच भेटतंय इथं. इथनं प्रवेशद्वार आहे सिटी माहिती आहे ना. तर आम्ही काय करतो आता, नारळ फुल आणि पेढ नारळ घेऊन येतो आम्ही खाल्लं आता हे. हा हो थांबा इथं बॅगेकडे लक्ष. हा फायनली घेतलंय, फुलं घेतलेत, पूजेचं सामान घेतलंय आम्ही. तर चला निघूया आपल्या बॅगे वगैरे घेऊन. तर चला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता इथं सगळे बघा असे मस्त प्रेम आहे इथं. चला बघा आतलं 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 डेकोरेशन बघा, स्वामींचा फोटो येत. चला इथून आत जायचंय आणि इथं मोबाईल अजिबात अलाउड नाही. श्री स्वामी समर्थ. चल पहिलं डेकोरेशन, हम्म डेकोरेशन बघितलं. चला नाही एक द्या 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 त्यांच्याकडे द्या. डेकोरेशन आहे, भारी वाटतंय आज. हा लेडीजची फुल गर्दी मामा, लेडीजची फुल गर्दी आहे इथं. चला दर्शन घेतो आम्ही आता आतमध्ये. चला तुम्हाला दाखवतो. बाहेर येत असं पाया पडू दे, पाया पडलो आता इथं दर्शन घेतलं. तर चला त्याला दर्शन घेऊ. गादीने इथं पाहतो काय हा इथं फुलं. फायनली दर्शन झालं. तर स्नेहल बी दर्शनाला गेले, आजी बी दर्शनाला गेले. लेडीजची लाईन वेगळी आणि जेंट्सची लाईन वेगळी. आणि आम्ही दर्शन घेऊन बाहेर बसलोय. तर येण्याची वाट बघतोय इथं. आपण कुठे येतात काय माहित आता. स्क्रीनला दाखवतात, स्क्रीनला दाखवतात. इथं स्वामीची मूर्ती दाखवतात याच्यामध्ये. आणि भरपूर गर्दी अशी, आज रविवार असल्यामुळे फुल गर्दी आहे. आज चला स्नेहल आजी आले तर चला स्वामींचा फोटो बघा तुम्हाला कसा वाटतोय. आणि सगळे रुद्राक्षाने बनवलेलं आहे. तिकडून चल, तिकडून चल, चला तिकडून चला.
तुझं नाव काय?
आणि इथे काय आहे स्वामीची मूर्ती. आतमध्ये बघा, तुम्हाला दाखवतो. हो का?
आता हे गेले बघा नारळ फोडायला आणि आजी बघा इथं पाया पडते.
बघितलं का अक्कलकोटमध्ये कोण भेटलंय आपल्याला? तर आपल्या इथं फॅन भेटलेत, आपल्या रेग्युलर व्हिडिओ पाहतात, छोटे छोटे फॅन बघतात नक्की. चला, यांच्या भारी वाटलं आल्याबद्दल.
चॅनलची माहिती विचारायचं बघा. चला आता दर्शन वगैरे झालं, बॅगा घेऊन आता निघूयात आपण पुढं.
चला, फॅनची गाडी घेतली, पाया पडलो. आता चला आपण बाहेर निघतोय आणि देवाच्या मूर्त्या घेतोय. कडे वगैरे मार्केट आहे, बाहेर निघायचा गेट आहे. हा ना स्नेह? हा चला, काय राहिलं? कुंकाच डबे होय.
आहे का बघा. चला आता ही स्वामींचा प्रसाद वगैरे घेतला आणि चला ही बघा आम्ही बॅग ही सगळ्या नेलत्या आतमध्ये, कारण इथं बाहेर नको ठेवायला म्हणून.
नवीन असल्यामुळे काय एवढी माहिती नाही.
माहिती नाही.
तर बॅगी पहिल्या गाडीतच असायची, आता टू व्हीलरवर आलोय पहिल्यांदाच, आहे का नाही?
त्यामुळं हम्म, चला आता हेल्मेट काढू,
हेल्मेट काढून निघूया. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाचं दर्शन झालं स्वामींसंग, लय भारी झालं.
आमचं तर लय भारी झालं दर्शन.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगाच. चला व्हिडिओला करतो आता एंड, आहे का नाही? Bye bye.